मित्रांनो, सत्तावीस डिसेंबर ते दोन जानेवारी या दरम्यान तुमच्या जलसंपदा विभाग म्हणजेच डब्ल्यू आर डी चे पेपर झालेत. तर मित्रांनो, ही परीक्षा जी आहे टी सी एस मार्फत घेतलेली आहे आणि टी सी एस मार्फत मित्रांनो आता याचे कॅन्डिडेट रिस्पॉन्स म्हणजेच मित्रांनो तुमची रिस्पॉन्स शीट, तुम्ही जो ऑनलाईन पद्धतीने पेपर सोडवला त्याची रिस्पॉन्स शीट मित्रांनो उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो, अपेक्षित होतं की दहा जानेवारी पर्यंत जे आहे ते रिस्पॉन्स शीट दिली जाईल, परंतु मित्रांनो दोन जानेवारी पेपर संपले, आज मित्रांनो पाच जानेवारी आहे. जे मित्रांनो एवढ्या लवकर जे आहे ते रिस्पॉन्स शीट जे आहे ते उपलब्ध करून दिलेले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिस्पॉन्स शीट जे आहे ते चेक कशा पद्धतीने करायचे, तसेच मित्रांनो त्याच्यावर तुम्हाला ऑब्जेक्शन वगैरे कसं घ्यायचं त्याच्यावर सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. नवीन असाल मित्रांनो चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केलं नसेल, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि मित्रांनो सध्याच्या पदभरती सुरू आहेत, ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्यासाठी मित्रांनो तुम्ही फॉर्म भरला असेल, पुरवठा निरीक्षक असेल, दारूबंदी पोलीस असेल, कृषी सेवक किंवा जिल्हा न्यायालयाचे असतील, तर मित्रांनो यांच्यासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर यांच्या तयारीसाठी मित्रांनो तुम्हाला मॉक टेस्ट जे आहे ते अतिशय कमी फीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. आणि मित्रांनो यांच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, त्यांच्या स्टडी पॅटर्ननुसार, एक्झाम पॅटर्ननुसार मित्रांनो टेस्ट सिरीज जे आहे ते अवेलेबल आहे, तुम्ही इथे जॉईन करू शकता. तुम्हाला मित्रांनो जॉईन करायचं असेल तर काय करा, practice exam preparation app download करा, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक्स तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो चला तुम्हाला जे आहे ते डब्ल्यू आर डी ची रिस्पॉन्स शीट कशा पद्धतीने डाउनलोड करायची ते आपण पाहूयात. तर तुम्हाला मित्रांनो टेलिग्रामला जे आहे त्याची लिंक दिलेली आहे, किंवा मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पहिलीच लिंक जी आहे ती मिळून जाईल. त्या लिंकवर मित्रांनो क्लिक करायचे, अशा पद्धतीचे पोर्टल तुमच्या समोर ओपन होईल टी सी एसचं. तर इथे मित्रांनो नोंदणी क्रमांक जो आहे तुमचा इथे टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक म्हणजे इथे रजिस्ट्रेशन नंबर मित्रांनो तुम्हाला ईमेलला आलेला असतो, एस एम एसला आलेला असतो. ठीक आहे. तर पाच जसं तुम्ही इथे मित्रांनो युजर I D password टाकतात, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे काय टाकायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर पहा मित्रांनो अशा प्रकारची विंडो जी आहे तुमच्या समोर ओपन होते. त्याच्यामध्ये ॲप्लिकंट डिटेल्स येतात, वरती काही नोटिफिकेशन आलं ते क्लोज करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दोन नंबरचं ऑप्शन आहे पोस्ट सिलेक्शन, यावर जायचं आहे. त्यानंतर इथे पहा ॲक्शन बटन तुम्हाला दिसतंय, तर ॲक्शनच्या खाली बघा हे आयचं चिन्ह दिसतंय, डोळ्याचं चिन्ह दिसतंय, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर जसं मित्रांनो तुम्ही क्लिक करता तर पहा ॲप्लिकंट डिटेल्स, पेमेंट स्लिप आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स असे मित्रांनो तीन ऑप्शन जे आहेत ते तुमच्या समोर ओपन होतात. तर मित्रांनो तुम्हाला तीन नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स. त्यानंतर मित्रांनो बघा इथे to download your question paper for assessment W R D recruitment exam सत्तावीस डिसेंबर पासून दोन जानेवारी याच्या दरम्यान झाले ते दाखवलंय. तर click here to generate it असं दाखवलेलं, तर हेअर हे बटन तुम्हाला दिसतंय, तर इथे मित्रांनो क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकतात. आता मित्रांनो इथे तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा करू शकतात, फक्त मोबाईलमध्ये तुम्हाला मित्रांनो ही साईट जी आहे ती डेस्कटॉप मोडला ओपन करावं लागेल. ठीक आहे. आता क्लिक here याच्यावर क्लिक करा. पहा पहा जसं तुम्ही क्लिक करता तर रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुमच्या समोर ओपन होते. तर मित्रांनो ही रिस्पॉन्स शीट जी आहे तुम्ही वन बाय वन जे आहे ते एक एक क्वेश्चन चेक करायचा आहे. याच्यामध्ये मित्रांनो प्रश्न चुकीचा असू शकतो किंवा इथं जे बरोबर उत्तर दिलेलं आहे म्हणजे आन्सर की चुकीचे असू शकते. तर मित्रांनो जे उत्तर चुकीचे आहे त्याचे तुम्हाला मित्रांनो मार्क जे आहे ते वाढवून मिळतील. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑब्जेक्शन जे आहे ते घ्यायचे असतात. आता मित्रांनो ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चुकीचं वाटतं त्याचा क्वेश्चन I D जो आहे तो कॉपी करून ठेवायचा आहे किंवा याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवायचा आहे. ऑब्जेक्शनची लिंक मित्रांनो अजून सुरू झाली नाही. इथेच मित्रांनो ऑब्जेक्शन फॉर्म म्हणून एक लिंक जी आहे ती सुरू होते, तिथे तुम्हाला ऑब्जेक्शन जे आहे ते टाकता येतात.
आणि मित्रांनो तसेच तुम्हाला एकदम फास्टमध्ये स्कोअर काढायचे असेल तर भरपूर रँक I Q वगैरे वेबसाईट आहे किंवा मित्रांनो ॲप देखील आहे, तिथे तुम्ही ही लिंक जी आहे ती लिंक तिथे पेस्ट करून डायरेक्ट तुमचा स्कोअर वगैरे जो आहे तो निघू शकतो. परंतु मित्रांनो मी तुम्हाला रिकमेंड करेल की वन बाय वन जे आहे तुम्ही एक एक क्वेश्चन जे आहे ते चेक करा. त्यामुळे मित्रांनो तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुम्ही जे प्रश्न सोडवले ते बरोबर आहे का. एखादा प्रश्न तुम्हाला चुकीचा वाटत असेल तर मित्रांनो तुमचे काही मार्गदर्शक असतील, सब्जेक्ट टीचर असतील तर त्यांच्याकडे जा, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि त्यानुसार मित्रांनो इथे ऑब्जेक्शन घ्यायचं का नाही ठरवा. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जलसंपदाची सुद्धा रिस्पॉन्स शीट जी आहे ती आलेली आहे, पीडब्ल्यूडी ची सुद्धा रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर मित्रांनो टीसीएस जी आहे ती अत्यंत फास्ट काम आता सध्या करत आहे. त्यामुळे मित्रांनो टीसीएस मार्फत होणाऱ्या इतर पुढच्या ज्या आगामी परीक्षा आहेत त्या सुद्धा मित्रांनो लवकर होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तयारीत राहायचं जर तुम्ही त्याच्यासाठी फॉर्म भरला असेल तर. ठीक आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच मित्रांनो महत्त्वाचं खाली कमेंटमध्ये तुमचा स्कोर आणि तुमची पोस्ट हे मित्रांनो नक्की टाका, जेणेकरून सगळ्यांना जो आहे त्याची माहिती भेटेल आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. आणि मित्रांनो आपला अंदाज जो आहे तो कट ऑफचा वगैरे लावता येईल, कोणाला किती मार्क्स मिळत आहे, किंवा मित्रांनो इव्हन ऑब्जेक्शनच्या बाबतीत सुद्धा तुम्ही खाली डिस्कशन कमेंटमध्ये करू शकतात. ठीक आहे. तर चला मित्रांनो या व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद, थांबतोय, बाय, लव्ह you.